रेसिपी पाहणार आहोत, सुकी कर्दी. त्याला ड्राय श्रिम्पसुद्धा म्हणतात किंवा ड्राय फिशची रेसिपी आपण पाहणार आहोत असं सुद्धा सांगू शकते. माझ्या लाईव्ह व्हिडिओला ऑडियन्स जरा हजर होऊ द्या, मग आपण लाईव्ह व्हिडिओ चालू करायचा आहे. आणि आतापर्यंत जे माझे ऑडियन्स नवीन आहेत त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या रेसिपी लाईक करा. आणि आता जी मी रेसिपी दाखवते आहे सुकटचं कालवण, ती जर रेसिपी आवडली तर स्क्रीनवरती दोनदा टॅप करा. तर चला तर मग बघूया रेसिपी. आणि किती जणांना ड्राय फिश आवडते, सुकी मच्छी आवडते ते सुद्धा मला तुम्ही कमेंट्समधून सांगा. तसेच आपण कोणत्या कोणत्या भागातून माझी रेसिपी पाहत आहात हे सुद्धा नक्की सांगत जा. आणि माझ्या चॅनलवरती तुम्हाला कोणत्या फिशची रेसिपी बघायला आवडेल हे सुद्धा मला कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता. तर चला तर जास्त वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे कढई गरम करून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आपण 2 ते 2.5 टेबलस्पून इतकं तेल घालायचं आहे. फिशची रेसिपी म्हटल्यावरती तेल थोडं जास्तच घालतात. आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने सुक्या मच्छीची रेसिपी मी दाखवते तुम्हाला. इथे बघा कढईमध्ये तेल चांगलं गरम झालेलं आहे. एक बारीक चिरलेला कांदा घालूया. ही रेसिपी करताना आपल्याला काही जास्त वाटण वगैरे घालायचं नाहीये. आणि माझा लाईव्ह व्हिडिओ शूट करण्यासाठी काही एकदम म्हणजे परफेक्ट टाईम नाही आहे. रेसिपी अगदी साध्या सोप्या पद्धतीने दाखवलेली आहे. अजून काही ऑडियन्स काही लाईव्ह आलेले नाही आहे, पण जेवढे पण ऑडियन्स लाईव्ह आहेत त्यांचे मनापासून धन्यवाद. आणि रेसिपी आवडत असेल तर स्क्रीनवरती दोनदा टॅप करा. आणि माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल, माझा लाईव्ह व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि किती जणांना सुकी मच्छीची रेसिपी आवडते हे सुद्धा कमेंटमध्ये मला नक्की सांगा. इथे बारीक कांदा एकदम आपल्याला बारीक चिरून घालायचा आहे, कारण आपल्याला सुकटचं कालवण करायचं आहे.
कांदा चांगला परतून घ्या, जास्त आपल्याला असं कांदा करपवायचा नाही आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला इथे एक लहान चमचा आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे. रेसिपी जर पहिल्यांदा पाहत असाल किंवा नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि ही जर रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर स्क्रीनवरती दोनदा टॅप करा. सुकी मच्छी किती जणांना आवडते हे सुद्धा मला तुम्ही कमेंटमध्ये किंवा लाईक करून सांगू शकता. रेसिपीला लाईक करा, चॅनलला हाईप करा. आता दिवाळीच्या नंतर आता आपण सगळं गोडधोड खाऊन झाल्यानंतर आता काहीतरी तिखट हवं आहे ना, म्हणून स्पायसी रेसिपी अशी थोडीशी मी दाखवते तुम्हाला. ड्राय फिशची रेसिपी आहे ही. ड्राय प्रॉन्ससुद्धा तुम्ही ह्याला म्हणू शकता. बघा कांदा आता चांगला गुलाबी रंगावरती परतत आलेला आहे. आणि जे ऑडियन्स माझे आत्ता लाईव्ह आलेले आहेत त्यांनी नंतर हा व्हिडिओ तुम्ही बघू शकता सुरुवातीपासून. आता इथे कांदा परतत असताना ना आपल्याला सुकट घालायची आहे. मी सुकट अगोदर भाजून घेतलेली नाही, सुकट नंतरच भाजूया. सुकटचं कालवण दाखवते मी, सुकी मच्छी सुकट घालूया. आता ही सुकट चांगली आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायची. ड्राय प्रॉन्सची रेसिपी आहे ही. सुकटची भाजी दाखवते, सुकटचं कालवण. तुम्ही याला रस्सा भाजी म्हणू शकता किंवा सुकटचं कालवण म्हणू शकता. आणि सुकट अशी कांद्यामध्ये परतली ना तर छान लागते. याचं कालवण जे तयार होईल ना ते खूप छान असं चवीदार तयार होईल. आता आपल्याला सुकट आहे ना चांगली याच्यामध्ये मिनिटभर परतून घ्यायची आहे कांद्यामध्ये. आमच्या भागात अशाच पद्धतीने सुकटचं कालवण करतात. जास्त फार काही मसाले वापरत नाही किंवा आम्ही वाटणही घालत नाही. आता एक मिनिटभर आपण सुकट चांगली परतून घेऊया. तुम्हाला सुकी मच्छी आवडते का, ड्राय फिश आवडते का, ते सुद्धा कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. बघा तुम्ही सुकट चांगली भाजत झालेली आहे. आता आपण एक मोठासा बारीक चिरलेला टोमॅटो घालूया. इथे टोमॅटो मी मोठा घातल्यामुळे मी याच्यामध्ये आता सुकी मच्छी किंवा ओली मच्छी जरी असेल तरी आपण त्याच्यामध्ये कोकम घालतो, पण मी याच्यामध्ये कोकम घालणार नाहीये कारण मोठा टोमॅटो असं चिरून घातलेला आहे मी. आता या स्टेजला मी मीठ घालणार आहे, म्हणजे काय होईल, कांदा टोमॅटो मऊ होईल आणि सुकटसुद्धा छान अशी परतली जाईल.
आणि याचा रस्सा तुम्हाला केवढा दाट पातळ हवा आहे तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त पाण्याचं प्रमाण करू शकता. आता हे कांदा आणि टोमॅटो चांगला मऊ करून घेऊया, म्हणजे काय होईल, रस्सा आपला छान असा दाटसर तयार होईल, कोणतेही वाटण न घालता. आणि सुकटसुद्धा चांगली परतून होईल. बरेच ठिकाणी काय करतात, सुकट अगोदर तव्यावरती भाजून घेतात, तसे सुद्धा तुम्ही करू शकता. पण मी सुकट येतं इथे मी कांद्यामध्ये चांगली परतून घेतलेली आहे तेलामध्ये. आणि माझ्या चॅनलवरती आता जर जेवढे पण ऑडियन्स लाईव्ह आलेले आहेत ना, त्या सर्व ऑडियन्सचे मनापासून धन्यवाद. आणि जे ऑडियन्स नवीन आहेत त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करावं आणि स्क्रीनवरती दोनदा टॅप करा, हाईपसुद्धा करा. आणि मी अगदी साध्या आणि सोप्या रेसिपी मी लाईव्ह करून दाखवते. सुरुवातीला मी सर्व आता मी लाईव्हमध्ये साध्या सोप्याच रेसिपी दाखवणार आहे, बेसिक अशा रेसिपीज दाखवत आहे सध्या मी. तुम्हाला कोणत्या कोणत्या रेसिपी नॉनव्हेजमध्ये बघायला आवडतील हे सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. इथे बघा तुम्ही, टोमॅटो छान असा मऊ झालेला आहे, कांदासुद्धा चांगला असा मऊ झालेला आहे, सुकटसुद्धा चांगली परतून झालेली आहे. आता ह्या स्टेजला ना मी इथे एक बटाटा बारीक चिरलेला आहे तो घालणार आहे. तुम्हाला बटाटा नसेल घालायचा तर तुम्ही वांगसुद्धा घालू शकता. गावरान पद्धतीने ही रेसिपी असं सुद्धा तुम्ही समजू शकता की गावीसुद्धा अशाच पद्धतीने आमच्याकडे आमच्या भागात बनवली जाते. सुकटचं कालवण तुम्ही भाकरीसोबत, तांदळाच्या, ज्वारीच्या कोणत्याही भाकरीसोबत खाल तर खूप छान लागते. त्यानंतर आता आपल्या याच्यामध्ये सर्व मसाले घालायचे आहेत. 2 मिनिटभर आपण आहे ना हा बटाटा चांगला परतून घेऊया तेलामध्ये, म्हणजे काय बटाटा शिजायला जास्त वेळ लागणार नाही. साधी सोपी रेसिपी आहे, जास्त काही वाटण वगैरे घालायचं नाहीये. हे जे कालवण आहे ना हे पातळच चांगलं लागतं. आणि तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. आणि आता जर हा व्हिडिओ आवडत असेल लाईक करा, स्क्रीनवर दोनदा टॅप करा. आपल्या चॅनलवरती बऱ्याच अशा रेसिपीज आहेत. सुक्या फिशमध्ये तुम्हाला कोणत्या कोणत्या रेसिपी बघायला आवडतील हे सुद्धा मला सांगा. सुकी फिश तुम्हाला आवडते का ते सुद्धा नक्की कमेंटमध्ये सांगा.
आता बघा 2 मिनिटभर आपला बटाटा चांगला असा परतून झालेला आहे. गॅसची फ्लेम आपल्याला फास्ट ठेवायची नाही आहे. आता याच्यामध्ये आपण मसाले घालूया. बेसिक असेच मसाले घालायचे आहेत. हळद घालूया अर्धा चमचा. त्यानंतर लाल तिखट घालायचं आहे 1 चमचा. तुमच्याकडे जर साठवणीचं लाल तिखट नसेल तर तुम्ही काश्मीरी मिरची पावडरसुद्धा घालू शकता. त्यानंतर याच्यामध्ये मी पाव चमचा इतकी हळद घालणार आहे. आता हे सर्व मसाले ना आपल्याला चांगले परतून घ्यायचे. पण परतत असताना थोडंसं पाणी घालूया, म्हणजे मसाले खाली लागणार नाही. आणि हे कालवण तुम्हाला किती घट्ट किती पातळ हवं आहे ते तुम्ही तुमच्या अनुसार तुम्ही पाणी पातळ घट्ट करू शकता. आता मिनिटभर आपल्याला हे मसाले चांगले भाजून घ्यायचे आहेत. तोपर्यंत आपण याच्या झाकणामध्ये पाणी घालूया, म्हणजे काय होईल, खाली हा मसाला लागणार नाही. हाय चैतन्य, सपोर्ट टू फ्रॉम काय आहे हे? हे सुकटची रेसिपी आहे. सुकटचं कालवण दाखवते मी. ड्राय फिश रेसिपी आहे, जसं त्याला तुम्ही ड्राय प्रॉन्ससुद्धा म्हणू शकता. आता मसाला चांगला उकळून घेऊयात आपण. अगदी साध्या सोप्या पद्धतीने सुकटच्या कालवणची रेसिपी इथे मी दाखवलेली आहे. माझ्या चॅनलवरती जेवढे सुद्धा ऑडियन्स आता लाईव्ह आहेत त्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. जे ऑडियन्स आता नवीन आलेले आहेत चॅनलवरती त्यांनी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा, स्क्रीनवरती दोनदा टॅप करा, तसेच हाईपसुद्धा करा. आता हे 5 मिनिटानंतर आपण बघूया. बघा मसाले चांगले भाजलेले आहेत आणि ताटातलं पाणीसुद्धा गरम झालेलं आहे. याच्यामध्ये थंड पाणी घालायचं नाही, गरम पाणीच घालायचं आहे आपल्याला. आता इथे साधारण मला थोडंसंच पातळ असा रस्सा हवा आहे, जास्त नको आहे, म्हणून मी इथे जास्त पाणी घालणार नाही आहे.
आता बटाटा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर आता इथे मी एक मसाला वापरणार आहे. तुम्ही ही रेसिपी मी दाखवत तशीच करून बघा. एक करी मसाला जो येतो ना तो वापरायचा इथे आपल्याला. हा एक करी मसाला आहे, तो थोडासा अर्धा चमचा इतका मी घातलेला आहे. आणि पुन्हा आता आपण ना झाकणावरती पाणी ठेवूया, म्हणजे खालचं पाणी जे आहे ना कढईतलं ते जास्त आटणार नाही आणि बटाटा शिजायला तेवढं पाणी पुरेसं आहे. आणि ही रेसिपी 5 ते 10 मिनिटात तयार होते, जास्त वेळ लागत नाही. म्हणूनच मी बटाटा सुरुवातीला तेलामध्ये परतून घेतलेला आहे. सुकटसुद्धा छान अशी तेलात परतून घेतली ना की त्याचं चव अगदी छान लागते. ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. जर तुम्हाला सुकी मच्छी आवडत असेल तर अशा पद्धतीने एकदा नक्की करून पहा. आणि जे कालवण आता मी बनवते आहे ना ते झटपट तयार होतं, त्याला काही वेळ लागत नाही. आणि जेवढेसुद्धा ऑडियन्स लाईव्ह आहे त्यांचे पुन्हा मनापासून धन्यवाद. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता जर लाईव्ह व्हिडिओ बघत असाल तर स्क्रीनवरती दोनदा टॅप करा, हाईप करा. आणि माझ्या चॅनलवरती बऱ्याच अशा रेसिपीज आहे, ते तुम्ही बघू शकता. आणि तुम्ही कोणत्या कोणत्या भागातून माझ्या रेसिपी पाहत आहात हे सुद्धा कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तुम्हाला माझ्या रेसिपी आवडतात का हे सुद्धा सांग. आणि आता आपल्याला बटाटा शिजेपर्यंत हे झाकून ठेवायचं आहे. बघा तुम्ही झाकणात ते पाणीसुद्धा गरम झालेलं आहे. जर आपल्याला हे कालवण अजून थोडंसं वाढवायचं असेल तर हेच गरम पाणी तुम्ही त्याच्यामध्ये घालू शकता, म्हणजे रस्सा वाढेल. जर तुम्हाला वाटण घालायचं असेल तर तुम्ही खोबरं आणि कांद्याचं वाटण घालू शकता, पण वाटण न घालताच तुम्ही अशा पद्धतीने कांदा आणि टॅमॅटोमध्ये सुकटचं हे कालवण करून पहा, खूप छान लागतं. आणि मी याच्यामध्ये टॅमॅटो पण अगदी मोठा घातलेला आहे, तर टॅमॅटोचं पण आंबटपणा याच्यामध्ये उतरलेला आहे, त्यामुळे मी याच्यामध्ये कोकम घालणार नाही आहे. जर तुम्हाला कोकम घालायचं असेल तर तुम्ही कोकमसुद्धा घालू शकता. आणि याला वशाट वास येऊ नये ना म्हणून मी हे सुकट जे आहे ना ती सुरुवातीला मी तेलामध्ये चांगली परतून घेतलेली आहे कांद्यावरती. बघा वाटण न घालता रस्सा किती दाटसर तयार झालेला आहे. थोडीशी कोथिंबीर घालूया. आणि आता आपल्याला बटाटा चांगला शिजवून घ्यायचा आहे. आपण हे बटाटा चांगला तेलात परतल्यामुळे काय होईल, बटाटा शिजायला फार जास्त वेळ लागणार नाही. गॅसची फ्लेम मिडियम ठेवा.
तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील ना तर नक्की रेसिपीजला लाईक करत जा, स्क्रीनवरती दोनदा टॅप करा, हाईप करा, प्लस नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. म्हणजे काय, तुम्हाला नवनवीन रेसिपी ज्यावेळेस मी अपलोड करेल ना त्यावेळेस तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येऊन जाईल. तुम्ही आता दाखवलं मी तुम्हाला की याच्यामध्ये वाटण न घालतासुद्धा किती छान अशी घट्ट ग्रेव्ही तयार झालेली आहे. तुम्हीसुद्धा अशाच पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा. आणि ही जर हे कालवण करत असाल तुम्ही अशा पद्धतीने तर गरम पाणी वापरा, थंड पाणी आपल्याला याच्यामध्ये घालायचं नाही आहे. तुम्ही कोणत्या कोणत्या भागातून माझ्या रेसिपी पाहत आहात हे सुद्धा नक्की मला सांगा. तुमचे काही प्रश्न असतील तर ते सुद्धा तुम्ही मला नक्की विचारू शकता. आणि नवीन असाल आणि आता माझा लाईव्ह जेवढेसुद्धा ऑडियन्स बघत आहेत ना त्यांचे मनापासून धन्यवाद. आणि माझ्या चॅनलवरती बऱ्याच अशा रेसिपीज आहेत, व्हेज, नॉनव्हेज, तसेच पराठा, पॅटीस, पकोडे, chicken, mutton, fish, dry fish, एगच्या recipe, आता दिवाळीच्या रेसिपीज, भरपूर अशा रेसिपीज आहेत. तुम्हाला जर माझ्या रेसिपी पाहायच्या असतील तर पंगत ह्या माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलचं नाव आहे पंगत. परत आपण 2-3 मिनिटांनी बघूया. आता इथे बटाटा शिजला आहे का? हे बघा, बटाटा शिजलेला आहे. जास्त काही वेळ लागलेला नाही आहे बटाटा शिजलेला. आणि सुकट शिजायला काही वेळ लागत नाही, कारण आपण सुकट तेलामध्ये परतून घेतलेले आहे, म्हणून सुकट शिजायला काही वेळ लागलेला नाही आहे आपल्याला. आता मला याचा रस्सा इतपतच हवा आहे, म्हणून मी आता गॅसची फ्लेम बंद करणार आहे. कशी वाटली तुम्हाला सुकटची रेसिपी? सुकटचं कालवण किंवा सुकटची रस्सा भाजीसुद्धा तुम्ही म्हणू शकता. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला मी आता दाखवते डिशमध्ये काढून की किती छान असं ही दाटसर अशी रस्सा तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा नक्की करून पहा. बघा किती छान अशी रस्सा भाजी तयार झालेली आहे. सुकटची रस्सा भाजी किंवा सुकटचं कालवणसुद्धा म्हणू शकता, सुकटचं लपतपीतसुद्धा ह्याला म्हणू शकता तुम्ही. बघा सुकट बघा किती छान असं तयार झालेला आहे हा रस्सा.
तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की करून पहा. आणि ही रेसिपी करताना तुम्ही याच्यामध्ये जसा मी अंडा मसाला जसा टाकला ना, अंडा कढी मसाला टाकला होता मी, तो सुद्धा तुम्ही घालू शकता. आता इथे थोडीशी कोथिंबीर घालूया, पुन्हा वरून कोथिंबीर घालायची आहे. कशी वाटली तुम्हाला सुकटची रेसिपी? सुकटचं थपथपीत किंवा सुकटची रस्सा भाजीसुद्धा तुम्ही याला म्हणू शकता. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, स्क्रीनवरती दोनदा टॅप करा, चॅनलला हाईप करा आणि माझ्या पंगत या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. धन्यवाद.